श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तसेच आता सध्या भरपूर नवीन नवीन फॅमिली मेंबर्स आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. त्या सर्व फॅमिली मेंबर्सचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत समई आसन कशा पद्धतीने बनवायचं किंवा ते बनवताना कुठल्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. दोन दिवसापूर्वी आपण जे चौरंगासन बनवलं होतं किंवा चौरंग कवर बनवला होता त्या आसनाला मॅच होईल अशा पद्धतीचं या ठिकाणी मी समई आसन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे समई आसन मी बनवलेलं आहे ते मी घरगुती आहेरात मिळालेल्या पिसापासून बनवलेलं आहे. जो पीस की आपण इतरांना आहेरामध्ये देतो किंवा दुसऱ्यांकडून आपल्याला आहेरामध्ये मिळतो. तुम्ही वेगवेगळ्या कपड्यांवरती हे आसन बनवू शकता. आसन बनवण्याची पद्धत सेमच आहे, फक्त तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कपड्यांची चॉईस करू शकता. पण या ठिकाणी मी पिसाचा वापर केलेला आहे आणि हे आसन अगदी आपलं कमी खर्चात एकदम आकर्षक आणि छान बनवून तयार झालेलं आहे. आणि ते कशा पद्धतीने बनवलेलं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सोबतच भरपूर गप्पाही मारूया. तर या ठिकाणी बघू शकता मी अस्तरासाठी अशा पद्धतीचा एक पीस घेतलेला आहे. तो पीस डबल फोल्ड केलेला आहे आणि डबल फोल्ड करून आपण ज्यावेळी आपल्याकडे समई आसन नसतं त्यावेळेस आपण काय करतो, एक प्लेट घेतो आणि त्याच्यामध्ये समई ठेवतो. तर मग कुठली प्लेट वापरतो तीच प्लेट घ्यायची आहे ह्या ठिकाणी मापाला, जेणेकरून मग आपलं समई आसन बनवून तयार होईल तर त्याच्यावरती समई अगदी व्यवस्थित बसेल. तर मी जी प्लेट घ्यायची समई ठेवण्यासाठी तीच प्लेट मी या ठिकाणी मापासाठी घेतलेली आहे किंवा त्या आकाराची प्लेट, सेम जरी ती प्लेट नसेल तरी सेम त्या आकाराची प्लेट या ठिकाणी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने अस्तर डबल फोल्ड करून त्याच्यावरती सर्कल ड्रॉ करून तो कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सेम प्रोसेस आपल्याला मेन फॅब्रिकवरती करायची आहे. तर या ठिकाणी हा जो पीस आहे ह्या पीसापासून मी तोरण बनवलं होतं. दोन तीन दिवसापूर्वी मी त्याचा व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि त्याच उरलेल्या कपड्यापासून आता मी समई आसन बनवत आहे. आणि मी घरगुती पीस आहेरात वगैरे जे आपल्याला येतात किंवा आपण देतो त्या पिसापासून का बनवते, कारण की अशा भरपूर माझ्या मैत्रिणी आहेत की त्या गावाकडे वगैरे राहतात किंवा शहरापासून त्यांचं घर थोडंसं दूर असतं किंवा गावापासून त्यांचं घर थोडंसं दूर असतं, त्यांना मी मटेरियल अवेलेबल होत नाही. जसं की खणाचा कपडा झाला, पैठणीचा कपडा झाला, मग त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी स्वतः बनवत असते.
जेणेकरून माझ्या गोष्टी बघून मग त्यांना पण एक कॉन्फिडन्स येईल की हां, घरच्या पिसापासून पण आपण एकदम आकर्षक असं आसन बनवू शकतो. त्याच्यामुळे मी स्वतःसाठी देखील घरगुतीच पिसापासून ह्या वस्तू बनवत आहे, जेणेकरून तुमच्या पण लक्षात यावं की घरगुती पिसापासून देखील एकदम आकर्षक वस्तू तयार होऊ शकते. तर तुम्हाला जर खणाचा कपडा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा पैठणीचा कपडा वापरायचा असेल तोही वापरू शकता किंवा नवीन कोरी साडी असेल काठांची तिचा कपडा वापरायचा असेल तोही वापरू शकता. कारण की देवासाठी ज्यावेळेस आपण एखादी वस्तू बनवतो त्यावेळेस ती वस्तू अगदी नवीन कोऱ्या कपड्यापासून बनवलेली असावी असं माझं पण मत आहे आणि सगळेजण नवीन कोराच कपडा वापरतात. तर या ठिकाणी जो कॅनव्हास घेतलेला आहे तो कॅनव्हासचे दोन वेगवेगळे तुकडे होते ते देखील मी जॉईन करून घेतलेले आहेत. आणि काल परवाच्या व्हिडिओमध्ये मी जे चौरंगासन बनवण्यासाठी आंब्याचं पान बनवलेलं तर ते आंब्याचं पान बनवताना एक्स्ट्रा कॅनव्हास घेतला होता आणि तो उरलेला जो कॅनव्हास असतो तो मी फेकून न देता अशा पद्धतीने या ठिकाणी यूज करते किंवा दुसऱ्या अजून कुठल्या तरी वस्तू बनवण्यासाठी त्याचा वापर करते. अशा पद्धतीने दोन वेगवेगळे तुकडे जॉईन करून जेणेकरून आपलं जे काम असतं ते प्रत्येक वेळी सोपं पण होतं आणि उरलेल्या तुकड्यांपासून आपण अशा पद्धतीने परत त्याचा रियूज पण करू शकतो. तर या ठिकाणी कॅनव्हासचं मी तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने तुम्ही देखील कॅनव्हासचे जरी तुकडे असले तर ते जॉईन करून वापरू शकता. तर या ठिकाणी आपण मेन फॅब्रिक खाली ठेवलेलं आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती कॅनव्हास ठेवलेला आहे आणि त्याला तिन्ही कपडे एकत्र पकडून टीप मारून घेतलेले आहे. आणि टीप मारताना एक चार बोटाचं अंतर सोडलेलं आहे जेणेकरून तिथून आपल्याला कपडा पलटी करता येईल, जसं की मी आता तुम्हाला दाखवत आहे. आणि हा पलटी करत असताना किंवा हा पलटी करायच्या आधी आपल्याला त्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहे, म्हणजे छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहे जेणेकरून त्याची फिनिशिंग खूप छान येते. तर मग पलटी करून झाल्यानंतर आपल्याला जो चार बोटाचा कपडा आपण पलटी करण्यासाठी ठेवला होता तो स्टिच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर पूर्ण सर्कलला अशा पद्धतीने टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. आणि टॉप स्टिच देऊन झाल्यानंतर आपण जी एक पट्टी कट केली होती त्या पट्टीला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून शेवटपर्यंत टीप मारून घ्यायची आहे. आणि ह्या पट्टीपासून लेस कशी तयार करायची हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उरलेल्या छोट्याशा कपड्यापासून आपण लांब लेस तयार करू शकतो हे देखील मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती लेस कशा पद्धतीने करायची आणि ती करण्यासाठी काय काय ट्रिक्स वापरायची ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे.
तर या ठिकाणी बघू शकता एका साईडला आपली डबल स्टिच करून झालेली आहे, म्हणजे डबल फोल्ड करून टिप मारून झालेली आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित ब्लँकेटची गोधडीची जशी घडी घालतो तशा पद्धतीने एकदम दोन्ही को म्हणजे कोपरे पकडून व्यवस्थित घडी घालून त्याच्यानंतर जो खालच्या साईडचा कपडा असतो तो एकसारखा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून मग आपण ज्या प्लेट्स टाकतो त्या मागे पुढे होत नाहीत, एकसारख्या येतात. जसं की मार्केटमध्ये एखादी वस्तू आपण घेतो त्या वस्तूची जशी फिनिशिंग असते त्याच पद्धतीने आपल्या वस्तूची देखील फिनिशिंग येते, पण त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेणं जास्त गरजेचं असतं. तर या ठिकाणी बघू शकता एक जी पट्टी होती आपली त्या पट्टीला आपण दोन्ही साईडला फोल्ड करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आणि दोन्ही साईडला पण फोल्ड करून झाल्यानंतर त्याच्या मिडलला बरोबर एकसारखं दोन्हीकडे अंतर राहील असं बघून कट करून घ्यायचं आहे. आणि कट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन तुकडे मिळालेले आहेत. तर ते दोन तुकडे जे आहेत ते परत आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला एक लांब लेस मिळेल. म्हणजे थोडक्यात हा जो पीस आहे त्या पीसाची आपण एक किंवा दोन बोटं अंतराची लेस तयार करून घेणार आहोत. आणि ही लेस एकसारखी तयार करण्यासाठी आता मी ज्या पद्धतीने तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्सचा जर वापर केला तर तुमची देखील ही लेस अशीच एकसारखी तयार होणार आहे, अगदी विदाऊट मेजरमेंट घेता. आणि तुमच्याकडे जर चौरंगाचं कवर किंवा चौरंगाचं आसन बनवून झाल्यानंतर तो सेम कपडा जर उरलेला असेल तर त्या कपड्यापासून देखील अशी लेस तुम्ही तयार करू शकता किंवा अशी पट्टी तयार करू शकता आणि तिच्या प्लेट्स देखील देऊ शकता. पण माझा चौरंगाचा किंवा चौरंग आसनाचा जो कपडा होता तो उरला नव्हता, त्याच्यामुळे मी सेम पिसाचा कपडा या ठिकाणी वापरत आहे. तरी देखील त्याला पुढे आपण लेस वर्क वगैरे करून तो छान ॲट्रॅक्टिव्ह कशा पद्धतीने दिसेल यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे हे देखील छानच दिसणार आहे, पण याच्यापेक्षा छान कसं दिसेल हे मी तुम्हाला सांगत आहे. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, मी जरी कुठली नवीन प्रोसेस माझ्या वस्तूमध्ये जरी केली नाही तरी ती प्रोसेस तुम्ही तुमच्या वस्तूमध्ये केल्यानंतर तुमची वस्तू कशी ॲट्रॅक्टिव्ह दिसेल ह्या गोष्टी मी तुम्हाला नेहमी समजावून सांगत असते. तसंच ह्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी चौरंग आसनाच्या कपड्यातून जर कपडा उरला असेल तर तो या ठिकाणी अशा पद्धतीने प्लेटसाठी वापरू शकता किंवा मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ॲट्रॅक्टिव्ह लेस येतात त्या लेसचा देखील या ठिकाणी तुम्ही प्लेटसाठी वापर करू शकता, जेणेकरून लेस बनवण्याचे एफर्ट्स जे लागतात ते तुमचे वाचू शकतात जर तुमच्याकडे तशा पद्धतीची जाड बॉर्डरची लेस असेल तर. तर या ठिकाणी आपल्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला प्लेट्स टाकल्यानंतर जी आतल्या साईडला टीप असते प्लेटची, त्या टिपेवरतीच अगदी अशा पद्धतीची लेस लावून घ्यायची आहे, जी की आपल्याकडे अवेलेबल असेल ती लेस लावली तरी चालेल किंवा थोडीशी फॅन्सी आता लेटेस्ट आलेल्या लेस आहेत त्या लावल्या तरी चालतील तुमच्याकडे जर अवेलेबल असेल. किंवा तुम्ही हे पहिल्यांदाच बनवणार असाल आणि तुमच्याकडे घरात लेस नसेल आणि तुम्ही मार्केटमधून नवीन लेस आणणार असाल तर तुम्ही आत्ता लेटेस्ट ज्या लेस आलेल्या आहेत त्या लेस विकत आणून त्या लावू शकता, जेणेकरून तुमचं जे समई आसन आहे ह्या समई आसनपेक्षाही ॲट्रॅक्टिव्ह आणि छान दिसेल. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणते की आपण जर व्यवस्थित फिनिशिंगसहित एखादी वस्तू स्टिच केली तर ती ॲट्रॅक्टिव्हच दिसते, पण त्याला ज्यावेळेस आपण डेकोरेशन करतो त्यावेळेस ती त्याच्यापेक्षाही जास्त ॲट्रॅक्टिव्ह, आकर्षक आणि सुंदर दिसते. तर त्याच पद्धतीने याला आपण काहीच केलं नाही, एक फक्त लेस लावली तरीसुद्धा त्याचा लुक किती छान दिसत आहे. आणि त्याला अजून पुढे आपण पॅचवर्क वगैरे करणार आहोत तर ते मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ज्या सगळ्या वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे त्या वस्तू तुम्ही पण जर आत्ताच बनवून ठेवल्या तर तुमची देखील एकदम सण तोंडावर आल्यानंतर ऐनवेळी धावपळ होणार नाही. कारण की बऱ्याच वेळा असं होतं, अगदी सण तोंडावरती येतो आणि त्याच्यानंतर आपल्याला आठवतं अरे हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, आणि मग त्याच्या वेळी आपण मार्केटमध्ये जातो, इकडे तिकडे नवीन नवीन वस्तू शोधतो आणि त्यावेळेस वस्तूंचे रेट पण खूप वाढलेले असतात आणि आपल्याला पण त्यांची आवश्यकता असते, त्याच्यामुळे आपला पण नाविलाज असतो, मग आपण मागेल त्या किमतीमध्ये ती वस्तू घरी घेऊन येतो. त्याच्यापेक्षा जर आत्ता आपल्याकडे वेळ आहे तर आपण अशा पद्धतीच्या वस्तू स्वतःच कस्टमाइज केल्या आणि घरच्या घरी बनवल्या तर आत्ता आपल्याकडे वेळ आहे तर आपल्याला पाहिजे तशा आपण त्या कस्टमाइज करू शकतो आणि ऐन सणाच्या वेळेस आपली अजिबात धावपळ देखील होणार नाही. आणि हा जो पूर्ण पूजेचा जो सेट आहे, जसं की चौरंग आसन झालं, तोरण झालं, त्याच्यानंतर हे समई आसन झालं आणि अजून बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासोबत चॅनलवरती शेअर केलेल्या आहेत की ज्या मी माझ्यासाठी बनवलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही देखील तुम्ही स्वतःसाठी कस्टमाइज केल्या तर ऐन सणाच्या दिवशी मुलांना बघून धावपळ होते ती ह्या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी कमी होईल हा हेतू डोक्यात ठेवून मी हे सगळ्या गोष्टी माझ्यासाठी बनवलेल्या आहेत आणि त्या अगदी प्रामाणिकपणे सर्व बारकाव्यानिशी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुमची देखील सणांच्या दिवशी अजिबात धावपळ होऊ नये यासाठी. तसेच ज्या माझ्या मैत्रिणी घरातली सगळी कामं करून, स्वयंपाक आवरून सणांचा ऑफिसला पूजा करून जातात तर त्यांना देखील ही पूजा करायला ह्या सगळ्या वस्तूंमुळे कुठंतरी सोपं होणार आहे, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत अगदी बारकाव्यानिशी शेअर केलेल्या आहेत. आपण जे आज समई आसन बनवत आहोत ते दोन बनवत आहोत, कारण की चौरंगासमोर आपण दोन समया लावतो, तर एक लेफ्ट साईडला एक राईट साईडला, त्यासाठी या ठिकाणी आपण दोन समई आसन बनवत आहोत. आणि हे दोन समई आसन बनवत असताना त्याची प्रोसेस ही सेमच असते. आणि सुरुवातीचं जे बनवलं ते मी तुम्हाला अगदी डीपमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तरी देखील मी स्क्रीनवरती तुम्हाला समजावं म्हणून पूर्ण डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी लिहून दिलेल्या आहेत, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं. जरी आपण बाकीच्या टॉपिकवरती गप्पा मारत असलो किंवा ह्या सगळ्या गोष्टी देखील महत्त्वाच्याच आहेत ज्या मी बोलते त्या, कारण की त्या पण आपल्या पूजेशी रिलेटेड किंवा सणांशी रिलेटेड आणि थोडंफार काहीतरी त्याच्यातून फायदाच आहे आणि सकारात्मकच गोष्टी आहेत. पण तरी देखील तुम्हाला जर कुठली स्टिच करताना अडचण आली तर ती अडचण येऊ नये याच्यासाठी मी स्क्रीनवरती सगळं डिटेलमध्ये लिहून दिलेलं आहे कशा पद्धतीने हे स्टिच करायचं आहे. आणि हे स्टिच करायला अगदी सोपं आहे आणि दोन एकसारखे आसन होते, त्याच्यामुळे मग मी पहिलं आसन तुम्हाला छान डिटेलमध्ये स्वतः समजावून सांगण्याचा प्रयत्न केला माझ्या परीने. आणि दुसरं आसन मी स्टिच करत असताना बाकीच्या थोड्याफार आपण या ठिकाणी गप्पा मारलेल्या आहेत. आणि मी ज्या काही ह्या वस्तू तुमच्यासोबत शेअर करते त्या तुम्ही तुमच्या पद्धतीच्या तुमच्या आवडीच्या मटेरियलवरती बनवू शकता, किंवा ज्या कोणी मैत्रिणी नवीन पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करणार आहेत तर त्यांनी घरगुती आहेरात मिळालेल्या पिसांपासून ट्राय केलं तरी चालेल, कारण की त्यापासून पण खूप छान वस्तू तयार होतात. मी बनवलेल्याच आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहेत. आणि कुठलीही गोष्ट बनवण्यासाठी महागड्या वस्तू आणूनच बनवल्या पाहिजेत असं काही नसतं, किंवा ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट नवीन पहिल्यांदा ट्राय करत असतो त्यावेळेस जास्तीचं सामान आणून विनाकारण त्याच्यामध्ये पैसे घालवण्यापेक्षा, म्हणजे हे पूजेसाठीच वापरणार आहोत आणि त्याचा वापर छानच होणार आहे, पण आपण जर पहिल्यांदा बनवत असू तर मला असं वाटतं की घरगुती वस्तूंपासून नवीन कोऱ्या, फक्त नवीन कोरेच कपडे वापरायचे आहे, कारण की आपण हे पूजेसाठी वापरत असतो. पण घरगुती जर वापरले तर एक आपली प्रॅक्टिस पण होईल आणि बाहेरून जर जास्त महागाचे फॅब्रिक वगैरे आणले आणि चुकून जर आपल्याकडनं थोड्याफार काही चुका झाल्या, होणार तर नाहीच, पण जर चुकून झाल्या तर ते फॅब्रिक वगैरे वायाला जायला नको. आणि बऱ्याच वेळा असं होतं भरपूर मैत्रिणींचं की आपण सामान तर मोठ्या हौसेने घरामध्ये घेऊन येतो, पण ते करायच्या वेळेस वेळ मिळत नाही मुलांमुळे म्हणा, किंवा आधी एक मूड असतो का हा हे मला बनवायचं आहे आणि नंतर कंटाळा येतो आणि आपण बनवत नाही. मग विनाकारण हे सामान सगळं तसंच अंगावर पडून राहतं आणि घरात नको असताना त्या गोष्टींची पण आडगळ होते. त्याच्यामुळे माझं असं मत आहे की तुम्हाला जर ह्या वस्तू बनवायच्या असतील तर घरामध्ये भरपूर नवे कोरे पीस असतात, नव्या कोऱ्या साड्या असतात, त्यापासून आपण हे बनवू शकतो एकही रुपया खर्च न करता. आणि सुरुवातीला तसंच तुम्ही बनवून बघा, शेवटी तुमची इच्छा. मी माझं जे मत आहे ते सांगितलं, कारण मी एखादी गोष्ट करताना चारही बाजूने विचार करते आणि त्याच्यानंतरच ती वस्तू बनवत असते. किंवा तुम्हाला देखील सांगताना मी तुम्हाला पण चारही बाजूने विचार करूनच ती गोष्ट बनवा, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, ह्या गोष्टी सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. कारण मी तुम्हाला सगळ्यांना माझी अगदी जवळच्या मैत्रिणी मानते, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमचाही कुठल्या प्रकारचा लॉस व्हायला नको, म्हणून मी अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला छोट्या छोट्या बारकावे आणि छोट्या छोट्या गोष्टी समजावून सांगत असते. जसं की आपल्या घरात आपल्याला एखादी मोठी बहीण कशी छोट्या बहिणीला छोट्या छोट्या टिप्स, छोट्या छोट्या गोष्टी समजावून सांगत असते, त्याच पद्धतीने मी तुम्हाला आपली फॅमिली मेंबर्स मानते. त्याच्यामुळं एकदम छोट्या छोट्या गोष्टी अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्या तुम्हाला पटत असेल तर तुम्ही घेत जा, नसेल पटत तर त्या इग्नोर करत जा. असं जरुरी नाही की मी जे सांगते ते तुम्हाला पटेलच. मी प्रत्येक वेळी जरी एखादी गोष्ट तुम्हाला शिकवली, एखादी वस्तू जरी शिकवली, तरी ती वस्तू शिकवता शिकवता बऱ्याचशा गोष्टी ज्या मी माझ्या अनुभवातून शिकलेल्या असते त्या तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. आणि यामागचा माझा हेतू फक्त एवढाच असतो, ती वस्तू बनवताना किंवा ती वस्तू विकत घेताना तुमचं कुठल्या प्रकारचं नुकसान होऊ नये किंवा तुमची कुठल्या प्रकारची फसवणूक होऊ नये. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी तळमळीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि आजकाल जर आपण पाहिलं तर कुठलीही गोष्टीचं नॉलेज घेण्यासाठी आपल्याला लगेच क्लासेस जॉईन करायला लागतात. फ्रीमध्ये कुणीही कुणाला कुठलीही गोष्ट शिकवत नाही, कुणीही कुणाला कुठलीही गोष्ट सांगत नाही, काही अपवाद सोडले तर. आणि मला असं वाटतं मी जे ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते तर त्याच्यामागचा माझा हेतू फक्त एवढाच आहे की बऱ्याचशा मैत्रिणी गावाकडे वगैरे राहतात किंवा बऱ्याचशा अशा माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांना क्लासेस वगैरे लावणं पॉसिबल नाही. त्याच्यामुळे मग त्यांना ह्या सगळ्या गोष्टी ज्या मला येतात त्या जर मी शिकवल्या तर त्यांना बिना क्लास लावता देखील घर बसल्या ह्या सगळ्या गोष्टी शिकता येतील.
हाच फक्त हेतू असतो. आणि मी एवढं प्रोफेशनल शिकवत नाही, मला माझ्या भाषेमध्ये जेवढं तुम्हाला सांगता येतं समजून त्या पद्धतीने मी सांगत असते, कारण की स्टिचिंग माझं फील्ड नाही, माझं फील्ड वेगळं आहे. तरी देखील मला जेवढं नॉलेज आहे त्या नॉलेजनुसार मी माझ्या भाषेमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. कारण की ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत सणांसाठी मी बनवते ते मी माझ्या घरगुती वापरासाठी बनवत असते आणि त्याच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मी जसं की म्हटलं गावाकडच्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या, तर ते म्हणण्याचं कारण की बऱ्याच वेळा ज्या मैत्रिणी गावाकडे वगैरे राहत असतात त्यांचं गावापासून घर असं शेतात वगैरे असतं किंवा गावामध्ये अशा पद्धतीचे क्लास वगैरे अवेलेबल नसतात, तर त्यांना हा एक प्लॅटफॉर्म चांगला आहे की यूट्यूब थ्रू त्यांना ह्या सगळ्या गोष्टी बनवायला शिकता येतात आणि त्या गोष्टी मला येत आहेत तर मग मी त्या तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून ज्या मैत्रिणींना खरंच ह्या गोष्टी शिकायच्या आहेत त्यांच्यासाठी नक्कीच हे व्हिडिओ यूजफुल ठरतील. हेच सगळं हेतू डोळ्यासमोर ठेवून मी अगदी प्रामाणिकपणे प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक सिक्रेट टिप्स तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. आणि मी जसं नेहमी म्हणते, ह्या सगळ्या वस्तू बनवण्यासाठी एकतर आवड लागते, पेशन्स लागतात आणि आत्मविश्वास लागतो आणि करण्याची जिद्द लागते आणि हे सगळं ज्यांच्याकडे आहे त्या माझ्या मैत्रिणी ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच बनवू शकतात. तर या ठिकाणी गप्पा भरपूर झाल्या, बोलण्यासारखं भरपूर असतं, पण मग विषय भलतीकडेच जातो. तर या ठिकाणी आज एवढ्या गप्पा मारल्या त्याचं कारण की दोन्ही पण आसनची प्रोसेस सेम होती आणि एक तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं समजावून, त्याच्यामुळे मग ह्या सगळ्या बाकीच्या गप्पा आपल्याला आज मारता आल्या. तर या ठिकाणी अशा पद्धतीचा पॅच मी बनवून घेतलेला आहे आणि तो पॅच आपण जे चौरंगासन बनवलं होतं त्याचा उरलेला जो कपडा होता त्या कपड्यापासून बनवलेला आहे. तो पॅच बनवण्यासाठी मी अशा पद्धतीची एक वाटी घेतलेली आणि त्या वाटीच्या साहाय्याने दोन सर्कल कट करून घेतले आणि त्याला अशा पद्धतीने बाहेरच्या साईडने लेस लावून घेत आहे. आणि हे सर्कलला तुम्ही अस्तर देखील लावू शकता जर तुम्हाला लावायचं असेल तर, पण मी काही अस्तर वगैरे लावलेलं नाही. आणि हे तसंही समई ठेवल्यानंतर झाकूनच जाणार आहे, तरी देखील थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह दिसावं, जसं की मी प्रत्येक वेळेस म्हणते की वस्तू स्टिच केल्यानंतर जशी दिसते छान त्याच्यापेक्षाही जास्त डेकोरेशन केल्यानंतर दिसते. त्याच्यामुळेच मग मी प्रत्येक वेळेस वस्तू स्टिच करून झाल्यानंतर त्याला डेकोरेशन छान पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून ती दिसायला ॲट्रॅक्टिव्ह छान आणि सुंदर दिसते. तर गप्पा मारता मारता या ठिकाणी आपले दोन्ही समई आसन बनवून झालेले आहेत आणि हे जे समई आसन आहे ते तुम्ही पण अगदी छान आणि सुंदर माझ्यापेक्षाही उत्कृष्ट पद्धतीने बनवू शकता. नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला पण बनवता येईल. आणि याची फिनिशिंग वगैरे तुम्हाला मी जवळून दाखवते कशा पद्धतीने हे आपलं बनवून तयार झालेलं आहे.
तर बघू शकता प्लेट्स वगैरे ज्या आहेत आपल्या सगळ्या एकसारख्या आलेल्या आहेत, कुठेही प्लेट्स कमी जास्त झालेली नाही. आणि त्याच्यानंतर मधला जो पॅच आहे तो पण अगदी व्यवस्थित स्टिच करून झालेला आहे. हे जे समई आसन आहे मी ते चौरंग आसनावरती मॅच होईल या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते मॅच करण्यासाठी मी या ठिकाणी मध्ये जे दोन पॅचेस वापरलेले आहेत ते चौरंग आसनापासून जो उरलेला कपडा होता त्याचा वापर केलेला आहे. खरं तर हे जे च समई आसन आहे ते मला आंब्याच्या पानांचा जो कपडा होता त्या कपड्यापासून बनवायचं होतं, पण तो कपडा अजिबातही उरलेला नव्हता, त्याच्यामुळे मी हा जो तोरणाचा कपडा उरला होता त्यापासून बनवलेला आहे.